हेच लावायची तिकडं.
ही काय पैठणी हीच आहे ना?
हो.
मग इकडं कोण हाताने करी.
हे तुम्ही स्वतः तयार करता?
हो, स्वतः तयार.
या पैठणीला काही नाव आहे का? याचं डिझाईन?
डिझाईन हे मोर पेपर.
अच्छा, हां. ते एक पैठणी करायला साधारणतः किती दिवस लागतात?
महिना.
एक महिना?
एक महिना.
परवडते मग ते?
हो.
मग हे मटेरियल तुम्ही स्वतः विकत आणता का कोणी ते मालक देतात?
हे मटेरियल स्वतः.
तुम्ही स्वतः खरेदी करता?
हो.
ठीक. लाईटवर चालते का ती?
हो, लाईटवर नाही, हे लाईट फक्त बघायसाठी.
लाईट, हां, लाईट फक्त आपल्याला उजेड म्हणून.
हा, उजेड फक्त हे बघायसाठी.
मग हे पूर्ण बसवण्यासाठी तुम्हाला किती खर्च आला?
हे पुरं खर्च बसवण्यासाठी ना 40 ते 50 हजार खर्च येतो.
50,000-1,000पर्यंत. चांगलं, 50,000पर्यंत. माझ्या खेड्यागावापर्यंत असा धंदा केला तर चांगला आहे ना फायद्याचा. मग तुम्ही दुसऱ्याला शिकवता येतं का?
नाही, शिकवता येतं ना दुसऱ्यांना.
शिकवता येतं का? तुम्ही कुठं शिक्षण घेतलं?
येवल्यामध्ये.
येवल्यामध्ये. मग ते शिक्षण घ्यायला किती दिवस लागते?
ते स्वतःच्या मनावर शिकायला तर म्हणजे महिन्यात बी शिकतो माणूस.
हां. असं.
हा.
मग ऑर्डर प्रमाणे देतात का तुम्ही तुमच्या मनानं बनवतात?
नाही, ऑर्डरचे.
ऑर्डर कशी देतात, म्हणजे काय सांगावं लागतं?
नाही, ते ऑर्डर म्हणजे ते डायरेक्ट राहते ना दुकानवाले, ते डायरेक्ट ऑर्डर.
हां. अच्छा, म्हणजे कोणत्या मोरपंखी पाहिजे का कशाची पाहिजे ते तेच सांगतात तुम्ही?
हो.
असे द्या मग. ठीक. ते नाव काय?
महेंद्र अशोक पगारे.
महेंद्र अशोक पगारे.
पगारे.
अच्छा, मग एक पैठणी साधारण किती रुपयापर्यंत जाते?
ती ऑर्डरवर राहते, लावली तशी.
कशी? हां, साधारणतः कमीत कमी किती?
लावली तर 50,000ची लावता येते आणि जशी मोठी म्हणजे ऑल ओव्हर असली तर 1-1.5 लाख पर्यंत जाते.
बरं.
म्हणजे 50च्या पुढंच.
50.
50च्या पुढे.
50च्या पुढंच किंमत.
कुठे याची विक्री कुठं होते जास्त? माल कुठं पाठवता तुम्ही?
ही विक्री हे दुकानदार आहे ना, बाहेर जास्त पाठवते.
म्हणजे येवल्याचे दुकानदार?
हा,
तिथून तुमचा माल बाहेर जातो.
हा.
बाहेर म्हणजे कुठे परदेशात जातात?
काही परदेशात जाते, काही आपल्याच इंडियामध्ये जाते.
इंडियामध्ये, जसे कलकत्ता, हैदराबाद अशा ठिकाणी.
हा,
ठीक आहे. परवडतं धंदा चांगला?
परवडतं.
पडद्यामागची कला.
ठीक. Okay, thank you.
200, काही 200, काही 500 पर्यंत, जशी जशी डिझाईन जशी असली तशी.
हम्म.
आता काहीला फक्त पदराला डिझाईन राहते, बाकी सगळे
जिथे जो कलर लागतो घ्यायचा.
हा,
बुट्ट्या राहत्या काही.
आता म्हणजे कसं आहे, पोपट आहे ना लाल, ही दांडी आहे ना काळी राहते, काळी मग टाकायची.
हा. गुंता होत नाही का?
गुंता नाही होत. गुंत व्हायला सारखं नाहीच आहे त्याच्यात काही. गुंता मागं होतो.
आणि मग मग शेवटी ओढून घ्यायचं.
ते काढलं की इकडं. हे शेवट फक्त नुसतं याला ठोक दिली, ठोक दिली का बसून जातं पुरा असं प्लेन मध्ये दिसतं.
हा. अच्छा. म्हणजे एक एक रेस तयार करायची.
हा, एक एक रेष तयार करायची.
बरोबर.
समजा ते करताना थोडं चुकलं, इकडं तिकडं झालं, मग ते काढता येतं का परत?
हा, परत काढ देतो. हा.